पाकातले रवा लाडू बघा काय मस्त खुसखुशीत झालेत ना, आणि हे इतके मऊ आहेत जिभेवर ठेवताच विरघळतात. काहींना पाकातले रवा लाडू करताना भीती वाटते, पण मी तुम्हाला परफेक्ट पाक कसा बनवायचा, पाक कच्चा राहिला तर काय करायचं, पाक पुढे गेला तर काय करायचं, या सर्व गोष्टी मी सविस्तर सांगितल्या आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी Suchita, Suchita's kitchen and lifestyle या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मी मनपूर्वक स्वागत करते. आज आपण पाकातले रवा लाडू कसे करायचे ते बघणार आहोत. आणि हो, वजने आणि वाटी दोन्ही प्रमाणात साहित्य मी सांगितलेले आहे, त्यामुळे चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. चला तर मग लगेच रेसिपी सुरू करूयात. पाकातले रवा लाडू करण्यासाठी साहित्याची वजनी प्रमाण बघू. आपण घेतलाय बारीक रवा अर्धा किलो, एकदम बारीक रवा घ्यायचा. त्यासाठी घेतले 425 ग्रॅम साखर, 150 ग्रॅम साजूक तूप आणि 1 चमचा वेलची पावडर. आता वाटीचं प्रमाण बघू. कोणतीही एक वाटी घ्या आणि प्रमाण मोजून घ्या. तर 4 वाटी रवा घेतलाय, त्यासाठी 2.5 वाटी साखर लागणार आहे. त्याचबरोबर लागणार आहे 1 वाटी साजूक तूप. लक्षात घ्या, तूप मोजताना पातळ करूनच तूप मोजा. आणि अर्धा चमचा वेलची पावडर. सुरुवातीला सगळ्यात पहिल्यांदा रवा भाजून घेऊ. लक्षात घ्या, रवा भाजण्यासाठी कढई अशी जाड तळाची आणि अशी गोलाकार घ्यायची. आता कढईमध्ये आपण घेतलेल्या तुपापैकी 3 मोठे चमचे तूप घालायचे. सगळं तूप एकावेळी घालायचं नाही. आता तूप गरम झालं की मग यामध्ये घालायचा रवा आणि गॅस कमीच ठेवायचा आणि कमी गॅसवर रवा आपण भाजायचा. तर एक 2-3 मिनिट रवा भाजला. आता पुन्हा 4 मोठे चमचे तूप घालायचे. तूप घातलं, आता पुन्हा 2 मिनिट कमी गॅसवर भाजून घेऊ. आणि लक्षात घ्या, रवा भाजताना गॅस कुठेच मोठा करायचा नाही, कमी गॅसवरच सर्व रवा भाजायचा. कारण रवा हळूहळू भाजला तरच छान तो फुलतो आणि मग त्यात पाक छान मुरतो. आणि जर आपण मोठ्या गॅसवर पटपट भाजला रवा तर लगेच लाल होतो आणि तो फुगत पण नाही आणि मग आपला पाक त्यात मुरत नाही. त्यामुळे कमी गॅसवरच रवा भाजायचा, ही टिप नक्की लक्षात ठेवा. आता 2 मिनिट रवा परतला. आता यामध्ये उरलेलं सगळं तूप घालायचं. तूप घातलं, आता रवा छान हलका फुलका होईपर्यंत भाजून घेऊ.
बघा रवा आपला छान भाजून झाला आहे, असा हलका फुलका झालाय आणि रंग पण बघा थोडा बदलला आहे. आता रवा भाजून झालाय, गॅस आता बंद करूया आणि कढई बाजूला ठेवूया. आता साखरेचा पाक करायला घेऊया. एक पातेलं गॅसवर मी ठेवलंय, त्यामध्ये घ्यायची साखर. आता यामध्ये साखर भिजेल तेवढंच पाणी घाला, साखरेच्या वर पाणी घेऊ नका. आता गॅस मोठा करायचा आणि याला उकळी आणू. बघा उकळी आली, साखर संपूर्ण विरघळले. आता गॅस कमी करायचा आणि यामध्ये थोडंसं दूध घालायचं, अगदी 2 ते 3 चमचे घालायचं, जास्त घालायचं नाही. आता हे 2 मिनिट उकळी आणू. आणि खरं तर दूध घालण्याचं कारण म्हणजे यामध्ये जी मळी असते ना साखरेची, म्हणजे जो काळसरपणा असतो साखरेतला तो निघून जातो, त्यामुळे लाडू पांढरे शुभ्र होतात. आणि मळी ही बघा मी आता चहाच्या गाळणीत गाळून घेते, म्हणजे पाक असेल तो खाली निघून जाईल. बघा सर्व मळी काढली. आता यामध्ये आपण एक तारी पाक येईपर्यंत शिजवत राहायचे आणि गॅस हा मंद आचेवर ठेवा, म्हणजे एक तारी पाक आपल्याला समजतो. 2 मिनिट बघा पाक शिजवला, चेक करूया. आणि गॅस आता कमी करायचा, म्हणजे चेक करेपर्यंत आपला पाक पुढे जात नाही. थोडं फुंकून पाक थंड करायचा आणि थंड झाला की मग बोटावर घेऊन असा चेक करायचा. बघा पण पाक एक तारी येत नाही. पुन्हा गॅस मंद ठेवून 1-2 मिनिट उकळी आणू. 2 मिनिट पाक शिजवून घेतला. आता चेक करूया. एक ठिपका हा बघा घेतला तर पाक बघा पसरत नाही आणि चम्मचने सोडताना पण बघा एक तार बनली. आणि बघा मी बोटावर पाहिलं तर तार बनते आणि छान ती अशी 1 सेंटीमीटर एवढी वर आली की समजायचा आपला पाक तयार झाला आहे. आता लगेच गॅस बंद करायचा आणि हा रव्यात मिक्स करायचा. आता रव्यात घालायची वेलची पावडर मिक्स करायची. आता यामध्ये हा पाक गरम असतानाच घालायचा. पाक घातला पण थोडा थोडा करून पाक घालायचा आणि याच्यामध्ये गरम गरम असतानाच मिक्स करायचा. सुरुवातीला हे पातळ दिसतं पण नंतर ते दाट होत जातं. हे मिक्स केलं, गरम गरम असतानाच यावर झाकायचे, म्हणजे रवा पाक शोषून घेतो आणि रवा हा फुगतो. आता पाऊण तास झाकून ठेवू. साधारण बघा मी अर्धा ते पाऊण तास हे झाकून ठेवलेलं, उघडून बघूया. पण मी जर 10-10 मिनिटांनी हे हलवून घेत होते. आणि रवा बघा मस्त फुललेला आहे, पाक सगळ्या रव्याने शोषून घेतलाय. तुम्हाला जरी मोकळं मोकळं दिसत असलं तरी पण बघा असं दाबलं तर मस्त असा लाडू तयार होतोय. याला आता मिक्स करूया आणि यात काही डिकळे असतील तर ते फोडून घ्या. आता लाडू बांधायला सुरुवात करूया. याला मी बघा पिस्ते आणि बदाम लावून लाडू वळते.
बघा किती पटपट लाडू बनला, लाडू छान तयार झाला. बघा किती सुंदर दिसतोय आणि यावर शाईन बघा काय भारी आले. मस्त लाडू तयार झालाय. असेच बाकीचे लाडू करून घेऊ. आता लाडू वळता वळता महत्त्वाच्या टिप्स सांगते. पाक तयार कसा करायचा हे मी सांगितलं. एक तार आली की ती 1 सेंटीमीटर एवढी लांबली की मग पाक आपला परफेक्ट तयार होतो. आणि रव्यात पाक घालताना तो थोडा थोडा करत घाला, म्हणजे लाडू परफेक्ट बनतात. थोडा शिल्लक राहिला पाक तरी चालतो. आणि जर रव्यात पाक सर्व घालून पण कोरडाच वाटत असेल तर लाडू वळत नसतील, त्याचे डिकळे झालेत तर मिक्सरमध्ये रवा घालून फिरवा आणि नंतर त्यामध्ये थोडा कोमट दुधाचा शिंपडा नाहीतर तूप घ्या, लाडू छान वळतात. आता अशाच प्रकारे आपण सर्व लाडू तयार केलेले आहेत. आता तुम्हाला सर्व गोष्टींवरती मी उपाय सांगितला आहे, त्यामुळे पटकन व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.